उद्या जायचा चार चपात्या हे करून दिले असते का नाही ना सकाळ.
रातचं घर काय म्हणते का बघतो. बांधून फडक्यात वारीला जायला.
फडक्यात बांधून मग काय नाही ते तर
हम्म काय
काय नाही ते नेत नाही ते फडक्यात बांधून.
नेतात की, म्हणून म्हटलं फडक्यात बांधून भरलं असतंस म्हणून येलं असतं मला. हम्म
तेच महत्वाचं पहिलं खरडा भाकरी परत हो परत हे न्यायचा बुवा
पंढरीला जायला काय लाडू बनवून?
लाडू का पेड डांगार करून न्यायचा, डांगराचं पीठ एवढं आणि चटणी आणि मीठ.
हा कसलं डांगर?
कसलं डांगर
डांगर कसलं? हा कसलं डांगर म्हणजे काय?
आलेलं नाहीस का? उडदाचं पीठ, उडदाचं
मग पीठ नुसतं न्यायचं होय?
हो, आणि चटणी मीठ न्यायचं आणि वाटेला ते कालवायचं कुठं खायचं तिथं.
कशाला? हा त्या गावात नवीनच शोध लावला होता. कोण नेत होत? बाबांनी
हो
सांगितलं नाही रेसिपी मला बाबांनी.
लय भारी रेसिपी आहे ती.
हा
लय भारी रेसिपी आहे ती.
हा ना, सांगितले नाही नका मला.
मग म्हातारी माणसं तसलंच घालायची पहिली.
मग काय नाही त्याचं वाटेला तसलंच की नाही ते.
हो, त्यात कांदा टाकला तर अजून भारी लागतो.
हो कांदा नेणार स्वतः, एवढं पीठ चटणी मीठ नेणार, बाकी काय नेणार नाही.
हम्म.
आणि ती जोळी असायची, जोळी तिकडं
अशी अशी जोळी हा नाही, मी बी जोळी
हे काय तुझ्याकडे?
कसली जाऊ बाबा, अशी इकडं तिकडं अशी टाकायची कपडे एकात एकात ते पोटाच असं
त्याच्यात घेतल्या. मी अशी टाकल्या की इकडून तिकडं बाया.
तुझी जोळी काय एवढी एवढी आहे, एवढी एवढी आहे, ती लय मोठी होती.
हा बा झाली, पोट भरते मग ते.
भरतय
मग काय.
तुमच्या नोटी ना आता पोट भरायची, तेव्हा नोटी नव्हत्या आता घरात न्यायचं सगळं बांधून आणि मग खायचं.
हा होय काय? वारीने जातो आता. आता जेवण भेटतात की माप.
जेवण भेटते ते आता, तेव्हा तर होती ते जेवण असायची ते, तर घरातनं पदार्थ न्यायची तेव्हा तेव्हा.
हम्म. पदरची सोय, पदरची सोय करायची, भरोसा कोणाच्या बसायचं नाही.
हम्म. <laughs>
भरो.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना.